सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अभियांत्रिकीचं शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थ्यानं विनापरवानगी शस्त्र बाळगल्याप्रकरणी अंबड पोलिसांनी निखिल दादाराव ठोके या संशयिताला ताब्यात घेतला आहे. त्याच्याकडनं दोन अग्निशस्त्र आणि दोन जिवंत काडतुसं हस्तगत करण्यात आली आहेत. त्याला तीन दिवस पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणी आणखी एक संशयित फरार आहे. अंबड पोलिसांकडनं त्याचा शोध सुरू आहे. अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे प्रवीण राठोड आणि जनकसिंग गुनावत यांना इंदिरानगर इथे एका संशयिताकडे दोन अग्निशस्त्र आणि जिवंत काडतुसं आहेत अशी माहिती मिळाली. गुन्हे शोध पथकाच्या मदतीनं यावेळी सापळा रचून संशयित निखिल दादाराव ठोके याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्याकडनं अग्निशस्त्र आणि दोन जिवंत काडतुसं हस्तगत करण्यात आली आहेत. अंबड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला. या गुन्ह्यामधील आणखी एक संशयित फरार आहे. पोलिसांकडनं त्याचा शोध सुरू आहे. पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप भुरे, दीपक निकम यांनी ही कारवाई केली आहे.
दिनांक तेवीस एक पंचवीस रोजी अंबड पोलीस स्टेशनचे डिटेक्शन पथकाचे अंमलदार प्रवीण राठोड यांना एक माहिती मिळाली की एका इसमाच्या हातामध्ये अग्निशस्त्र आहे आणि त्याने एक फोटो काढून दोन तीन लोकांना सेंड केलेला आहे. तर त्याची खात्री केली आपण, तर सदर ठिकाणी आपण त्या फोटोवरून जो फोटोमध्ये दिसणारा दिसणारा इसम होता त्याचा आपण शोध घेतला आपल्या खबऱ्यामार्फत. तर त्याचं नाव निखिल दादाराव ठोके, वय एकोणीस वर्ष, सध्या राहणार इंदिरानगर, पाटीलनगर गार्डनजवळ. तर असं त्याचं नाव कळून आलं. त्या सदर इसमाला आपण ताब्यात घेतलं तर त्याच्याकडनं आपल्याला त्याने जो फोटोमध्ये डिस्प्ले केला होता तर गावठी काडतूस, गावठी एक कट्टा आणि दोन काडतूस असे आपल्याला आढळून आलं. त्याला तत्काळ आपण ताब्यात घेतलं. आपण गुन्हा दाखल केला याच्यामध्ये सत्तर ऑब्लिक पंचवीस आणि त्याच्या चौकशीमध्ये आम्हाला आढळून आलं की त्याचा एक साथीदार आहे, तो सध्या फरार आहे. परत आम्ही त्याच्या घराची झडती घेतली तर त्याच्याकडे परत अजून एक कट्टा मिळून आला. म्हणजे साधारणतः निखिल दादाराव ठोके याच्याकडनं आपल्याला दोन गावठी कट्टे मिळून आले, काडतूस मिळून आले. त्याला आपण काल रिमांड कामी हजर केलं होतं तेवीस एक पंचवीस रोजी. तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली. तर याच्यामध्ये त्याचा जो साथीदार आहे त्याचा शोध चालू आहे आणि त्या दोघांचा काय हेतू होता आहे अग्निशस्त्र बाळगण्याचा, तर तो पुढील आपण तपास पी एस I Gunawat आणि त्यांची टीम करीत आहे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.